गरीब वृद्ध महिलेच्या घरात गुडघा इतके पावसाचे पाणी. सविस्तर वृत्त. नवापूर तालुक्यात हवामान खात्याच्या अंदाजानुसार 3 दिवसापासून पावसाने कहर माजवलाय. दिवस आणि रात्र मुसळधार पावसाच्या सरी कोसळत आहेत. यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. गुरुवार दिनांक 26 सप्टेंबर रोजी विसरवाडी परिसरात मुसळधार पाऊस झाल्याने बजरंग चौक परिसरातील हुरजाबाई बाबजी गावित वय 75 ही महिला मागील 60 वर्षापासून लाकडी कौलारू कुडाच्या घरात राहत आहे.
आया. हा, ऊर्जा नाही, पूर्ण नाव.
ऊर्जा बापजी वळवी नाव आहे तुम्ही. हा.
बा आया नाव बापजी कैसे रोता?
हनुमान मंदिर गल्ली.
काय उपजुलो राती आम्ही?
राती पाणी पडे.
हा, पासे.
काय नाही, बही रोईली त्याला.
नाव काय आहे तो?
वर्षानुवर्ष जमिनीची पातळी सतत भराव होत असल्याने वाढत गेली. मात्र या महिलेचे घर जसेच्या तसे राहिल्याने या महिलेच्या घरात पावसाचे पाणी शिरले. मुसळधार पावसामुळे रात्री 10 वाजता गल्लीतून येणारे सर्व पाणी या महिलेच्या घरात शिरले. सुमारे गुडघ्यापेक्षा वर पाणी घरात शिरल्याने संपूर्ण घरात पाणीच पाणी. या गरीब वृद्ध महिलेच्या घरात पाणी शिरल्याने तिचे कपडे, घरातील अन्नधान्य व इतर साहित्य सर्व पाण्याखाली बुडाले. तसेच घरातील भांडी पाण्यावर तरंगताना दिसत होती. मुसळधार पाऊस व वारा यामुळे रात्रीच्या सुमारास वीज पुरवठा देखील खंडित झाला होता. संपूर्ण घरात अंधार पसरला होता. अशा अवस्थेत ही महिला घरातील खाटेवर एकटीच बसून होती. तिच्या नातेवाईकांनी पाठवलेला जेवणाचा डबा देखील असाच पडून होता. अशा अवस्थेत असताना त्यांच्या घराशेजारी राहत असलेले सर्पमित्र मनोज गावित यांना ही घटना माहीत पडल्यावर त्यांनी तात्काळ अंधारातच घरात प्रवेश करीत या महिलेला स्वतः उचलून बाहेर काढले व त्यांच्या घरात आश्रय दिला. एकंदरीतच या पावसामुळे या महिलेचे अतोनात हाल झाले आहेत. अशा धकाधकीच्या जीवनात अजूनही माणुसकी जपणारी माणसे आहेत. ब्युरो रिपोर्ट, विसरवाडी प्रतिनिधी गणेश सोनवणे.
तो नाव सांगा.
मी मनोज गावित, विसरवाडी बबलू म्हणून आहे.
एक मिनिट.
जसा पाऊस चालू झाला तसं हनुमान मंदिर परिसरामध्ये हे आमची आजी आहे, ऊर्जाबाई बापजी गावित म्हणून. त्यांचं घर 60-70 वर्षापूर्वीचं आहे इथं, पण ते थोडं पातळी खाली गेली, म्हणजे घर जुनंच आहे पण जमीन थोडंफार वरती येते, त्यासाठी.